पुण्यातील भवानीपेठ भागातील एका नामांकित शाळेत एका अल्पवयीन मुलीवर अत्याचाराचा प्रयत्न झाल्याचा धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. नुकताच बदलापूर इथं 3.5 वर्षांच्या दोन चिमुकलींवर शाळेच्या सफाई कर्मचाऱ्याकडून अत्याचार करण्यात आल्याची घटना समोर आल्यानंतर नागरिकांनी रेल रोको केले आहे. या पार्श्वभूमीवर पुण्यातल्या घटनेनं महाराष्ट्र पुन्हा एकदा हादरला आहे. विशेष म्हणजे देशाच्या स्वातंत्र्यदिनी अर्थात 15 ऑगस्टलाच ही घटना घडली आहे. या प्रकरणी समर्थ पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुण्यातील भवानीपेठ भागातील नामांकित शाळेत अल्पवयीन मुलीवर अत्याचाराचा प्रयत्न करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. पीडित मुलगी इयत्ता 7वीमध्ये शिकत आहे. आरोपी 19 वर्षाचा तरुण असून त्याच शाळेचा विद्यार्थी आहे. हा घडलेला प्रकार पीडित मुलीनं घरी गेल्यानंतर आईला सांगितला. त्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. पुण्यातील भवानी पेठेत एक नामांकित शाळा आहे. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी पीडित मुलगी शाळेत तिची स्कूल बॅग शोधण्यासाठी गेली होती. यावेळी आरोपी तरुण हा मुलांच्या स्वच्छतागृहाजवळ थांबला होता. पीडित मुलगी जवळ येताच आरोपीनं तिचा हात पकडत तिला जबरदस्तीनं स्वच्छतागृहात ओढत घेऊन गेला. यावेळी आरोपीनं तिच्या मनाला लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केलं. मात्र पीडित अल्पवयीन मुलीनं आपली सुटका करून घेत पळ काढला. घरी गेल्यानंतर तिने आईला हा संपूर्ण प्रकार सांगितला. आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे.